आत्ता आपण आलेले आहोत गोठणगाव येथे. गोठणगाव इटियाडोह प्रकल्प गोंदिया जिल्ह्यातील एक महत्त्वाचं नैसर्गिक रम्य ठिकाण. आपण जे आता पाहत आहोत ते आहे गोठणगावचं नयनरम्य परिसरातील सुंदर असा तलाव. उंच डोंगर रांगा आणि त्या डोंगर रांगेच्या कुशीमध्ये गर्द वनराई. या डोंगर कपाऱ्यातून दिसणारं एक विलोभनीय दृश्य, जे दृश्य पाहून मनाला आल्हाददायक वाटतं. अतिशय नयनरम्य निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं हे स्थळ गोठणगाव. सगळीकडे नीरव अशी शांतता आणि या नीरव अशा शांततेमध्ये तलावाच्या वाहणाऱ्या पाण्याचा मंजूळ असा आवाज, पाण्याचा खळखळाट, हे विलोभनीय दृश्य पाहत असताना तासनतास इथंच थांबावं, इथंच रमावं. बराच काळ शांतच राहावं असं वाटून जातं.
काय मग मित्रांनो, पर्यटनासाठीचा हा स्पॉट तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्कीच एकदा तरी गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यामध्ये नवेगावान परिसराच्या क्षेत्रातील गोठणगाव नक्कीच एकदा तरी जरूर भेट देण्यासारखं ठिकाण गोठणगाव. हे शांत आणि नयनरम्य ठिकाण सोडून तर जावंसं वाटत नाही, पण काय करावं, नाईलाजानं का होईना या सुंदर झाडींनो, ह्या सुंदर डोंगर कपारींनो, ह्या सुंदर तलावांनो मी रजा घेतो. धन्यवाद.